थेट शनिवार वाड्यामध्ये जाऊया. नमाज पठण केल्याचा मेधा कुलकर्णी यांनी जो आरोप केलेला आहे, मेधा कुलकर्णी यांनी याबाबतचा व्हिडिओ शेअर केला, त्यानंतर त्या आक्रमक सुद्धा झालेल्या आहेत. त्यांच्याकडून शनिवार वाड्यामध्ये आंदोलनही केलं जात आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांनी ट्विट करत याबाबतचे आरोप केलेले आहेत. त्या ठिकाणी वातावरण सुद्धा तप्त झालेलं आहे. ऐन दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती मेधा कुलकर्णी यांच्याकडून शनिवार वाड्यातील व्हिडिओ पोस्ट केला गेला आणि त्यानंतर त्यांनी चलो shaniwarwada अशी हाक दिली आणि त्यानंतर आज
काल नमाज पडली, नमाज पडली.
तेव्हा तुम्ही सगळेजण कुठे होते? आणि आज आम्ही भगवा झेंडा लावतो तर तुम्हाला अडचण आहे. अरे हा shaniwar wada आहे, shaniwar wada महाराजांनी जिथं ताई यांना जिथे महाराजांनी सोन्याचं नांगर फिरवलं तर तिथे आम्हाला झेंडा लावून देत नाहीये. आज नमाज पडला तर आमचं पोलीस प्रशासन झोपलेलं होतं. आमच्या पोलीस प्रशासनाला तेव्हा काही दिसलं नाही. आज आम्ही झेंडा लावतो तर आम्हाला विरोध करतायत. याचं उत्तर पोलिसांनी आम्हाला द्या. आम्ही अत्यंत शांतपणे फक्त इथे झेंडा लावण्यासाठी आलोय. झेंडा लावू द्या, आमचं आंदोलन थांबेल. आणि पुढच्या वेळेस आम्ही तुम्हालाही प्रश्न विचारतो, जर त्यांच्या प्रार्थना स्थळावरती तुम्ही भगवा लावून देणार असाल आमच्याकडे आम्ही तुम्हाला बोलू.
shaniwar wada स्वराज्याचा, shaniwar wada स्वराज्याचा,
कार्यकर्ते ठाम आहेत आंदोलनावर,
नाही कुणाच्या.
असणार ना, असणार ना, करणार ना.
shaniwar wada स्वराज्याचा,
काही पण जाणार नाहीत का झेंडा लावल्यास.
shaniwar wada स्वराज्याचा.
आम्ही तुम्हाला सांगून तर नक्कीच काय करणार नाही आता. <laughs> आम्हाला सहकार्य असू दे सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य
तणावाची परिस्थिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्हाला असू दे अशी विनंती आहे. सगळ्या गोष्टी आधी सांगून करता येणार नाहीत आम्हाला, आमची पण अडचण समजून घ्या.
पण काही 2 तास झालं सगळी परिस्थिती आहे, पोलीस हाताळतायत, पोलीस बळाचाही वापर करतायत आधीमध्ये, मात्र पोलीस म्हणतात हे आता पुरातत्व विभागाचं जागा आहे, त्यांचे अधिकारी येत आहेत, मग आपण हे
ते त्यांचं काम करतायत, आम्हाला आमचं काम करायचंय, आम्ही आमचं काम करू.
तुमच्या भूमिकेवर ठाम आहात.
येस, ते ज्यांना अडचण आहे त्यांना विचारा ना, मला तर काही अडचण वाटत नाही, त्यांनी सांगावं त्याचं उत्तर, मला तर काही अडचण वाटत नाही. भगवा झेंडा घ्यायला जर का हिंदुस्थानमध्ये अडचण असेल तर मग कुठे घेणार भगवा झेंडा हातात सांगा?
पाकिस्तानच्या लाहोरमध्ये टाकतो का भगवा झेंडा?
हा, मग कुठे घेणार भगवा झेंडा? आणि मला तर काही अडचण वाटत नाही, यांना काय अडचण वाटते तर त्यांना वाटते, त्यांना विचारा. बघू ना आता काय काय होतंय त्याप्रमाणे. फोन कुठे आहे? नाही तसं नको ठेवू, ते काय सांगू शकत नाही. दिनेशकडे नाही तर आपली गाडी तिकडे आहे, आपण बघू. चला आपण तिकडे गाडी.
आम्ही काय करणार ते सांगणार नाही, मात्र मीडियाचं सहकार्य आहे आणि आम्ही काय करणार ते सांगणार नाही, मात्र पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, आम्ही आमचं काम करणार असल्याची भूमिका जी आहे ती मेधा कुलकर्णीने अगदी अगदी टोकाची भूमिका जी आहे ती इथं पाहायला मिळते आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये इथलं आंदोलन जे आहे ते आमच्या मागण्यासाठीच आम्ही करणार आणि तोपर्यंत उठणार नसल्याची भूमिका जी आहे ती करण्या मेधा कुलकर्णी यांनी केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
कुणाकडे?
उलटे पाठ करून ते पण
इथं कोण नाही. लावल्याशिवाय जाणार नाही.
आपल्याची परिस्थिती पाहायला मिळते आहे. आंदोलनाची भूमिका घेतल्यामुळे shaniwar wada परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात करण्यात आला आणि त्यामुळे आंदोलनकर्ते असतील आणि पोलीस यांच्यामध्ये बाचाबाची सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांच्याकडून काही मुली या शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करत असल्याचा व्हिडिओ पोस्ट केला गेला आणि त्यानंतर त्यांनी आक्रमक भूमिका घेत चलो shaniwar wada अशी हाक देत पतित पावन संघटना, सकल हिंदू समाज आणि मेधा कुलकर्णी यांच्यासह शनिवार वाड्यामध्ये दाखल झाले.
जय लहुजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, shaniwar wada स्वराज्याचा, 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
शनिवार वाड्यामध्ये हिंदू संघटनांचं हे आंदोलन सुरू आहे. जो कथित व्हिडिओ समोर आलेला आहे त्या व्हिडिओच्या निषेधार्थ हिंदू संघटना आक्रमक झाल्यात आणि भगवा ध्वज फडकावून घोषणाबाजी सुद्धा केली जाते. यासह मेधा कुलकर्णी आणि हिंदू संघटना यांच्याकडून शिववंदना सुद्धा करण्यात आली. मेधा कुलकर्णी यांनीच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्यांनी आक्रमक भूमिका घेत शनिवार वाड्यामध्ये आंदोलनाची भूमिका घेतली आणि आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर आज ते शनिवार वाड्यामध्ये दाखल झाले आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवला गेलेला होता. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले होते आणि ह्या हिंदू संघटना आहेत त्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलीस असतील आणि सर्व हे हिंदू समाज असेल त्यांच्यामध्ये काही बाचाबाची झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतं आहे. हिंदू संघटनांकडून इथे घोषणाबाजी सुद्धा केली गेलेली आहे. यासह मेधा कुलकर्णी यांनी सुद्धा आपली पुढची काय भूमिका असेल ती स्पष्ट करू असं म्हटलेलं आहे. त्यांच्याकडूनच हा व्हिडिओ पोस्ट केला गेला. व्हिडिओमध्ये काही मुली या नमाज पठण करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याबाबतची स्पष्टता ही समोर आलेली नाही. मात्र पुरातत्व विभाग या व्हिडिओबाबतची स्पष्टता करेल, त्यानंतर याबाबतची जी स्पष्टता आहे, सत्यता आहे ती समोर येईल. मात्र मेधा कुलकर्णी या सध्या तरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे. पुण्यातील वातावरण सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवरती तापल्याची परिस्थिती पाहायला मिळते. shaniwar वाड्यामध्ये सकल हिंदू समाज असेल, पतित पावन संघटना असेल आणि खासदार मेधा कुलकर्णी असतील यांच्याकडून हे आंदोलन सुरू आहे. त्यासह shaniwar वाड्यामध्ये ज्या ठिकाणी नमाज पठण केलं गेलं त्या ठिकाणचा व्हिडिओ सुद्धा समोर आला आणि त्यानंतर तिथे काही गोमूत्र शिंपडून शेण सारवल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि आंदोलनाचीही भूमिका घेतल्याचंही पाहायला मिळतंय.